नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन करत असताना विद्यार्थ्यांना बऱ्याच प्रकारच्या टेक्निकल इश्यूज जे आहेत वेबसाईटचे त्याला फेस करावं लागतं, त्याबद्दल डिटेल डिस्कशन आपण करणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील कोणत्या विद्यार्थ्यांनी कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन करायला पाहिजे याविषयीचा एक विस्तृत व्हिडिओ या अगोदर आपण बनवलेला होता. त्याचबरोबर काल आपण कर्नाटकाचे रजिस्ट्रेशन जेव्हा सुरू झाले त्या संदर्भातला एक डिटेल व्हिडिओ त्या ठिकाणी बनवलेला होता. त्याच्यामध्ये कर्नाटका राज्यातील एम बी बी एसची फीस, त्याचबरोबर बी एम एसची फीस, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना कट ऑफची जी काही पी डी एफ आहे तीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली होती. महाराष्ट्र राज्यातील बरेचसे विद्यार्थी कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन करण्याचा प्रयत्न करतायत. कर्नाटकाने आपली रजिस्ट्रेशन करण्याची डेट जी आहे ती तिसऱ्यांदा एक्सटेंड केलेली आहे आणि आत्ता जी काही नोटीस आलेली आहे त्या नोटीसमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की यानंतर कर्नाटका रजिस्ट्रेशनचं जे काही रजिस्ट्रेशन आहे त्याची डेट एक्सटेंड होणार नाही. त्यामुळं बरेचसे विद्यार्थी आत्ता कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु त्या ठिकाणी वेबसाईटवर बऱ्याच अंशी टेक्निकल एरर त्या ठिकाणी येत आहे. कर्नाटकाची जी वेबसाईट आहे K E A dot K A R he website open केल्यानंतर विद्यार्थ्यांनी ती वेबसाईट इंग्लिशमध्ये करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ॲडमिशन नावाचा जो काही टॅब आहे त्यावर क्लिक करून सी ई टी दोन हजार चोवीस हा टॅब आहे, त्या टॅबवर क्लिक करून त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनचा प्रयत्न करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, कर्नाटकाचा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे सी ई टी रजिस्ट्रेशनचा तो तब्बल सात पेजचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे. त्याच्यामध्ये पहिलं पेज जे आहे ते इझिली पुढं जात आहे, परंतु सेकंड पेजवर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी टेक्निकल जे काही अडचणी आहेत त्या ठिकाणी येत आहेत. कर्नाटकामध्ये तुमचं शिक्षण कितवीपर्यंत झालं आहे हा प्रश्न त्या ठिकाणी पहिला विचारलेला आहे. त्या ठिकाणी शून्य केल्यानंतर त्यानंतर दहावी आणि बारावी कोणत्या राज्यातून झाली किंवा सी बी एस सीमधून झाली आहे का असा त्यांचा प्रश्न आहे. ते दोन कॉलम भरल्यानंतर जो काही फॉर्म आहे तो तिथून पुढं जात नाही आहे. त्या ठिकाणी दुसऱ्या पेजवर विद्यार्थ्यांना बऱ्याच ठिकाणी टेक्निकल क्वेरीज त्या ठिकाणी फेस कराव्या लागतात. बरेचसे विद्यार्थी कालपासून प्रयत्न करतायत. बऱ्याच महाराष्ट्रभरातील विद्यार्थी आणि पॅरेंट्स आमच्याकडे त्या संदर्भात कॉल किंवा मेसेजेस आलेले होते. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ते अडचणी येत होत्या त्यांनी त्यांना आम्ही ऑफिसमधून बऱ्याचशा विद्यार्थ्यांना काल फॉर्म भरून दिलेला होता. कर्नाटकाची जी ॲप्लिकेशन फीस आहे ती अडीच हजार रुपये आणि काही सर्व्हिस चार्ज घेऊन आम्ही ऑफिसमधून बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं काल रजिस्ट्रेशन कंप्लीट करून दिलेलं आहे. आजही आपण ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन नंबर देत आहोत, त्यांनी त्याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. karnataka registration असा व्हॉट्सअप मेसेज केल्यानंतर तुम्हाला इकडून डॉक्युमेंटची लिस्ट, त्याचबरोबर त्या ठिकाणी किती फीस लागणार आहे या संदर्भातला एक कंप्लीट मेसेज येईल आणि त्यानंतर तुम्हाला ऑफिसमधून कॉल आल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन ऑफिसमधून कंप्लीट करून दिलं जाईल. त्यामुळं महाराष्ट्र राज्यातील ज्या विद्यार्थ्यांचं कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन अद्याप करायचं राहिलेलं आहे किंवा विद्यार्थ्यांनी सेकंड पेजपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं आहे, फॉर्म तिथून पुढे जात नाही, अशा विद्यार्थ्यांना जर आमच्यामार्फत रजिस्ट्रेशन करून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर त्याचबरोबर ॲड्रेस दिलेला आहे. त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे की माझं कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन करायचं आहे किंवा karnataka registration एवढा जरी मेसेज केला तर इथून तुम्हाला डॉक्युमेंट लिस्ट त्याचबरोबर फी संदर्भातले डिटेल पाठवले जातील आणि तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करून देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्यामुळं महाराष्ट्र राज्यातील जे विद्यार्थी इंटरेस्टेड असतील अशा विद्यार्थ्यांनी त्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना ह्या अडचणी येत आहेत अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा मेसेज केला तरी चालेल किंवा ज्या विद्यार्थ्यांनी आत्ता नव्याने रजिस्ट्रेशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी मेसेज केला तरी चालेल. जो काही टेक्निकल एरर आहे तो आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करून विद्यार्थ्यांना फॉर्म पूर्ण कसा भरता येईल वेळेच्या आत यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.